शेतकरी मित्रांनो, पावसाळी लाल कांद्याचं नियोजन करतेवेळी आपल्याला आधी करावं लागतं पावसाळी कांदा बियाणं किंवा पावसाळी कांदा रोप टाकावं लागतं. मग या व्हिडिओमध्ये आपण पावसाळी लाल कांद्याला दुसरी महत्वाची फवारणी कोणती करणं गरजेचं आहे, केव्हा करणं गरजेचं आहे आणि ही फवारणी केल्यामुळं आपल्या कांदा रोपाला होणारे जबरदस्त फायदे, तर त्याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor, कांदा लागवड उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, इथून मागे आपण पावसाळी कांदा बियाणं टाकणे पहिली फवारणी आणि आता घेऊन आलेलो दुसरी फवारणी. तर ही दुसरी फवारणी करायची तरी कधी, तर लक्षात घ्या, बरोबर आपलं कांदा रोप हे मिनिमम 15, 20 आणि 25 दिवसांच्या दरम्यान होईल त्या टायमाला करायची. म्हणजे कशी, एकतर तुम्ही तणनाशक फवारणीच्या आधी किंवा तणनाशक फवारणी झाल्यानंतर करू शकता. ही फवारणी का करायची, वातावरणामधील बदल असेल, त्याचबरोबर आपण पाटपाण्यावर करत असतो कांदा रोप, कांदा बियाणं, किंवा आपण बेडवर करू शकतो. पावसाळा जास्त आहे, खाली जमिनीमध्ये बुरशी आहे, कांदा रोप आड वाकडं तिकडे पडतंय, पिवळं पडतंय, म्हणावे अशी जोमदार वाढ होत नाही. मग याच्यासाठी आपल्याला एखादं बुरशीनाशक घ्यायचंय. बुरशीनाशक घेते वेळी आपल्याला फॅन्टिक एम हे जे काही जिओ ॲग्रो कंपनीचं आहे, तर हे बुरशीनाशक घ्यायचे. प्रति पंपासाठी आपल्याला 55 ते 60 ग्रॅम याप्रमाणे घ्यायचे. तुम्हाला हे उपलब्ध होत नसेल तर तुम्ही घेऊ शकताय रिडोमिल गोल्ड, प्रति पंपासाठी फक्त एक पुडी. ही दोन्हीपैकी कोणतंही एक आपल्याला बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला आपल्या कांदा रोपाची ताकद वाढली पाहिजे, काडी जोमदार जबरदस्त झाली पाहिजे. वातावरणामधील बदल, झाकाळ वातावरण आहे, यामुळे काय झाले की अन्नद्रव्यांची कमतरता दिसून येत आहे, पिवळं पडत झालेलं आहे आणि आपलं ग्रीनरी शायनिंग कांदा रोपाला दिसून येत नाही. याच्यासाठी घ्यायचं आपल्याला बायोविटा एक्स हे टॉनिक प्रतिपंपासाठी 40 मिली याप्रमाणे. आता हे टॉनिक तुम्ही घेतलंय, पण यामध्ये अजून आपल्या कांदा रोपाला ताकद आली पाहिजे, त्यासाठी घ्यायचंय झिंक. हे आपल्याला लिक्विड मध्ये उपलब्ध झालं तर अतिशय खूप छान होणार आहे. हे देखील घ्यायचं आपल्याला 20 मिली प्रति पंप याप्रमाणे घेऊन ही फवारणी करायची. पण ही फवारणी करते वेळी तुमच्याकडे पाऊस असेल तर हा पाऊस उघडून द्या, नॉर्मल वापसा कंडिशन मध्ये याची फवारणी करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला पाऊस नसेल तर तुम्ही नॉर्मल प्रमाणात पाणी सोडा, लगेच ही दाट फवारणी आपल्या कांदा रोपाला करायची. पण यामध्ये घ्यायचे आपल्याला सिलिकॉन बेस्ड स्टिकर, फक्त 5 ते 10 मिली प्रतिपंप घ्या, ही दाट फवारणी तुमच्या कांदा रोपाला करा. नंबर 1 रिझल्ट तुमच्या कांदा रोपाला आलेला दिसणार, काडी तयार होणार, पिवळेपणा दूर होणार, मर रोग, जमिनीमधली बुरशी ही देखील नाहीशी होणार आणि एकंदरीतच तुमच्या कांदा रोपाचं भरघोस असं उत्पादन वाढणार. कसं, कारण कांदा रोप तुमचं जास्त डेव्हलप होणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कांदा रोपाला दुसरी महत्वाची फवारणी कधी करावी, कोणती करावी, केल्यामुळे फायदे, ही माहिती आवडली. अजूनही milind bhor YouTube channel subscribe केलं नाही, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि हो, येणाऱ्या 2 दिवसामध्ये कांदा रोपाला तणनाशक फवारणी कधी करावी, कोणती करावी, कोणतं औषध घ्यावं, ही माहिती तुमच्यासमोर मी घेऊन येण्याचा प्रयत्न करतोय. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.